नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या गरमीमध्ये तुम्हाला सुद्धा भाजी चपाती बनवण्याचा किंवा खाण्याचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. एका पॅनमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आता हे दोन्ही आपल्याला चांगले छान तडतडून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला तिखटानुसार बारीक कट केलेली मिरची घालून घ्यायची. तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची इथे घेऊ शकता. आता थोडा वेळ परतून त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि लगेचच आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी छान 2 मिनटं आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा एक उकळी आणायची. सोबतच आपल्याला अर्धी वाटी रवा पटकन घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये आपल्याला मध्यम आचेवरती थोडी हळद घालून घ्यायची आणि कोथिंबीर घालून छान असं 2 मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं झालेत, गॅस बंद करून हे थंड झालेले मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतलं आहे. आता त्यामध्ये उकडलेला बटाटा घातला आहे, चाट मसालासुद्धा मी घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पोलपाट किंवा प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता मी हवा तसा याला शेप देऊन घेतलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता, किंवा तुम्ही लाटण्याचा इथे वापर केला तरीसुद्धा चालेल. आता बघू शकता सुरीच्या साहाय्याने मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. छान असे चौकोनी तुकडे याचे मी कट करून घेतलेले आहेत. आता इथे कढईमध्ये तेल अगोदरच गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व छान असं दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत तळून घेऊयात. तर बघा पटकन आपली कुरकुरीत अशी मस्त रेसिपी तयार झाली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.